नमस्कार, माझं नाव प्रमोद रानडे आणि आपला इन्व्हेस्टमेंट सफारीचा जर्नी सुरू झालेला आहे. आणि हा जर्नी आपण का सुरू केला आहे, तर प्रत्येकाला हा जर्नी करावाच लागतो, कारण त्याला इन्फ्लेशनचा टाईम बॉम्ब बर्स्ट करायचा असतो. हा टाईम बॉम्ब आपण टाईमली जर नाही बर्स्ट केला तर आपल्याला खूप इश्यूज येऊ शकतात आपल्या नंतरच्या लाईफमध्ये. तर त्यासंबंधी काही प्रश्न विचारायला आपल्याकडे मिस्टर पंड्या आलेले आहेत. तर मिस्टर पंड्या, तुम्हाला काय प्रश्न आहेत ते विचारू शकता आणि मी त्याची तुम्हाला उत्तरं देऊ शकतो. नमस्कार.
नमस्कार रानडे साहेब, मी रमेश पंड्या. मला असं म्हणायचं आहे की जनरली काय होतं की शेअर मार्केटमध्ये जास्त रिटर्न्स मिळतात असं सामान्य माणसाला वाटत असतं, परंतु त्याला त्याची सगळी माहिती नसते.
बरोबर, हो.
आणि असं होतं की माणूस जेव्हा 30-40 वर्ष नोकरी करून रिटायर होतो तेव्हा रिटायरमेंटचे काही टर्मिनल बेनिफिट्स त्यांच्या हातात आलेले असतात. अशावेळी काय होतं की त्याच्या घरच्यांच्या डिमांड्स काही वेळा वाढू शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, त्याची बायको असं म्हणू शकते की आता इतकी वर्ष तुम्ही नोकरी करण्यात वेळ घालवला, म्हणजे तुम्हाला मला वेळ देऊ शकला नाही, तर आता आपण कुठेतरी फिरायला जाऊया. ते एक असतं. काही वेळा, काही वेळा मुलांचं असं असतं की बाबा आता तुम्ही रिटायर झाला, तुम्हाला पैसे आलेत, तर ते मला का माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी द्या. अशा डिमांड्स
Correct, very true.
वाढत असतात. परंतु जे रिटायरमेंट बेनिफिट्स मिळाले असतात त्याच्यानंतर फक्त पेन्शन, मंथली पेन्शनचं इन्कम असतं ते तसं कमी झालेलं असतं आणि ते पेन्शनचे पैसे हे आपलं महिन्याचा खर्च, त्याच्यानंतर वय वाढल्यामुळे काही व्याधी वगैरे म्हणजे मेडिकल एक्सपेन्सेससाठी खर्च करायचे असतात. त्यामुळे हे जे रिटायरमेंट बेनिफिट्स मिळालेत ते सेव्ह करून ठेवायला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये वाढ कशी होईल हे बघायला पाहिजे. म्हणून लोकांना असं वाटतं की आपण शेअरमध्ये रिटर्न चांगला मिळतो म्हणून आपण पैसे शेअरमध्ये इन्व्हेस्ट करूया. तर माझ्या माहितीतले एक दोघं जण असे आहेत की ज्यांनी रिटायरमेंटचे बेनिफिट्स मिळाले ते पैसे त्यांनी डायरेक्ट 100% शेअर इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकले आणि नंतर
एकदा मार्केट पडलं.
मार्केट पडलं, त्यामुळे ते इन्व्हेस्ट केलेले पैसे बरेचसे बुडाले आणि त्या माणसाची परिस्थिती अशी अतिशय कठीण झाली.
बरोबर.
अशा वेळी तुम्ही काय सजेस्ट कराल?
माझं सजेशन अशावर असं राहील की तुम्ही जे पैसे एकदम इन्व्हेस्ट केले रिटायरमेंटनंतर, ते त्यांनी जर लहानपणा म्हणजे लहान म्हणजे त्यांच्या नोकरी लागल्यापासूनच, म्हणजे वयाच्या let's say 30, 32, 35 वर्षापासून जर त्यांनी पैशाचं झाड लावलं असतं तर तरी प्लांटेशन केलं असतं तर ते जेव्हा रिटायर झाले तेव्हा त्यांच्या बायकोच्या डिमांड किंवा आपण फॉरेनला जाऊया किंवा मुलाच्या डिमांड, मला वर्किंग कॅपिटल बिझनेस उघडायचा आहे, त्यासाठी मला 5 लाख द्या, 10 लाख द्या, या सगळ्या गोष्टी त्यांच्या सॅटिस्फाय झाल्या असत्या. त्यांनी एकच गोष्टी घोडचूक केली की त्यांनी आधी इन्व्हेस्ट न करता रिटायरमेंटचे पैसे सगळे एकदम, मग दोन चुका केल्या. आधी इन्व्हेस्टमेंट केली नाही यंग एजला, नंतर रिटायरमेंटचे पैसे आल्यानंतर बेधडक एकदम इन्व्हेस्टमेंट केली कोणाला न विचारता. Mentor is a must in this situation. न मेंटर करता त्यांनी इन्व्हेस्ट केले असतील आणि मार्केट जो वेडा आहे ना, जसं तुम्हाला पैसे मिळवून जातो तसं तुमचे पैसे शून्यसुद्धा करू शकतं. तसं या माणसावर किंवा तुमचा जो कलिग आहे त्याचं झालेलं आहे. तर माणसाने डेफिनेटली मेंटरच्या थ्रूच इन्व्हेस्ट करावे, over a period of time करावे. तर तुम्हाला समजा काय मिळाले, 70 लाख मिळाले, ओके, पेन्शन, रिटायरमेंट बेनिफिट्स, तर तुम्ही दर महिन्याला 2 लाख, 3 लाख, 5 लाख. आपण स्विमिंगला जातो, एकदम धाडकन काय उडी मारत नाही ना, नाही तर तुम्ही बुडणारच. तुम्ही पहिल्यांदा जाता, पाणी गार आहे, गरम आहे, किती खोल आहे त्याचा अंदाज घेता. पहिल्यांदा फक्त तुम्ही पावलं बुडवता, नंतर हळूहळू पुढे जाऊन गुडघ्यापर्यंत जाता आणि त्याच्यानंतर कमरेपर्यंत जाऊन मग नंतर तुम्हाला परतसुद्धा आता तुम्ही की नाही मला जमणार नाही वगैरे. तर असं हळूहळू ही प्रोसेस आहे की एकदम अशी जम्प करायची प्रोसेस नाही आहे. त्यामुळे त्यांनी 2-3 चुका अगदी प्रचंड मोठ्या, म्हणजे ज्याला ब्लंडर म्हणतात, अशा केल्या. त्याच्या ब्लंडर्स कधीच करू नये. अर्ली एजमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, नक्कीच तुम्हाला पैसा मिळतो. म्हणजे इथे दोन एंड्स आहेत. एक तुम्ही एकदम इन्व्हेस्टमेंट केली आणि एक्सेसच केली, त्याच्यामुळे तुम्ही एकदम तुम्ही बुडलात. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही लहानपणी, लहानपणी म्हणजे यंग एजमध्ये इन्व्हेस्ट न केल्यामुळे, काहीच न केल्यामुळे ते झाड तुमचं आलंच नाही, म्हणजे झाड लावलंच नाही तुम्ही. झाड लावलं असतं तर त्या एजमध्ये 20 वर्षांनी, 30 वर्षांनी त्याला प्रचंड फळं आले असते आणि तुम्ही तुमचे सगळे एक्सपेक्टेशन्स पूर्ण केल्या असत्या. आणि नंतरसुद्धा तुम्ही जे पैसे लावले ते हळूहळू लावले असते, 5 वर्षात रिटायरमेंट आज झाला, पुढच्या 5 वर्षात लावले असते, त्याला फळं आले असते, लेट आले असते, पण डेफिनेटली तुमचे पैसे तरी बुडले नसते. तर अशा
म्हणजे त्यांनी चूक अशी केली की सॅलरी इन्कम रेग्युलर असताना त्यातनं थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करा.
म्हणजे तुमची दुसरी सॅलरी सुरू होते. जेव्हा तुमची सॅलरी चालू असते तेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट केले तर हळूहळू त्याची दुसरी सॅलरी 20 वर्षानंतर चालू होते. जेव्हा तुम्हाला पेन्शन मिळतं, पेन्शनच्या डबल तुम्हाला हे लाँग टर्म कॅपिटल गेन किंवा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन मिळू शकतो किंवा डिव्हिडंड. आजकाल असे बरेचसे माझे माहितीतले लोक आहेत ज्यांना डिव्हिडंडच 10-10 लाख रुपये मिळतात वर्षाला. म्हणजे महिन्याला साधारण 80,000 रुपये डिव्हिडंड मिळतं त्यांना, which is not all taxable nowadays, पण तेव्हा टॅक्सेबल नव्हतं 3 वर्षापूर्वी. हां, त्यामुळे तुम्ही जर अशा शेअरमध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला पॅरलल सॅलरी सुरू होते किंवा पॅरलल पेन्शन सुरू होतं. पण early age action is important आणि एकदम पैसे न लावणे, this is second important thing in life.
आता तुम्ही टॅक्सबद्दल सांगितलं, तर आता कॅपिटल गेन टॅक्स वगैरे हे जे शेअर आपण विकतो त्याला जो capital gain short term, long term वगैरे ॲप्लिकेबल असतो.
हो. हो.
तर त्या संदर्भात थोडंसं सांगा.
हां, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन जो असतो की जो तुम्हाला 12 महिन्याच्या आत तुम्ही समजा शेअर विकले, मी आज घेतले आणि 12 महिने व्हायच्या आत जर तुम्ही विकले तर त्याला म्हणतात शॉर्ट टर्म कॅपिटल गेन. म्हणजे तुम्ही आज 100 रुपयाचे घेतले आणि 120 रुपयाला विकले विदिन 1 इयर, तर 20 रुपयाला तुम्हाला कॅपिटल गेन लागेल. म्हणून तो 20% आता सध्या झालेला आहे. पण 20% जरी टॅक्स दिला तरी <clears throat> तुम्हाला तो प्रॉफिट झाला आहे तो 20% झाला आहे. 100वर 120 रुपये तुम्ही कमवले म्हणजे 20% तुम्हाला गेन झाला. बँकेमध्ये तुम्हाला 9% 8% मिळतं, त्याच्यात डबल झाला आहे तुम्हाला. त्यात सरकारला पैसे देऊन सुद्धा हे प्रॉफिटेबल मिशन आहे. आणि जर लाँग टर्म असेल तर तुम्ही अजून एक वर्ष एक्स्ट्रा ठेवलं किंवा मोर दॅन वन इयर नंतर विकलं तर तुम्हाला 12.5% टॅक्स आहे. तर तुम्ही 20% मिळवले किंवा लाँग टर्मला तुम्हाला मे बी 30% मिळू शकतील 2 वर्षानंतर. तर 30%मध्ये तुम्हाला short term capital gain, sorry, long term capital gain 12.5%, तर 3% त्यातले गेले, मग 30 वजा 3.5% किंवा 4% म्हणा, तर तुम्हाला 26% मिळतात तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, which is much better than 2 वर्षाचे 8 गुणिले 8 म्हणजे 16%चे वर्ष 26% मिळतात तुम्हाला असं.
म्हणजे देशांना TDS, गव्हर्नमेंटला TDS भरण्याचं आपलं कर्तव्य करून सुद्धा आपल्याला रिटर्न जास्त.
हो, डेफिनेटली, डेफिनेटली. पण हे लोकांना कळत नाही. त्यांना रिस्कच सगळं, म्हणजे मार्केट रिस्की आहे म्हणून नको, किंवा दुसरे लोक म्हणतात मार्केटमध्ये खूप पैसा मिळतो पण सगळेच टाकतात. ते दोन्ही एंड्स डेंजरस आहेत. तुम्ही मिडल पाथ, हे लाईफमध्ये median is very important. Middle path is always golden path. तर तुम्ही गोल्डन पाथ प्रत्येकाने अवलंबावा आणि त्यामुळे तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतील. जबरदस्त म्हणणार नाही, पण डेफिनेटली चांगले आहे आणि will be one up above your friend who is not doing market and you are doing market. आणि तुम्हाला तुमच्या 50शी 60च्या वेळेला नक्कीच त्यांना लक्षात येईल की अरे, आपण ते सगळे खर्च करू शकतो, हा माणूस का नाही करू शकत आहे? कारण त्याने मार्केट केलं नाही, त्यामुळे तो करू शकत नाही. तुम्ही मार्केट केलं त्यामुळे तुम्ही करू शकता, महागाईला तोंड देऊ शकता एफिशियंटली. तुमची वर्किंग जे काय किंवा लाईफस्टाईल जी आहे किंवा तुमचं जे काय ते मेंटेन करू शकता.
मेंटेन करू
म्हणजे आज तर तुम्हाला तुमच्याकडे जे तुम्ही 10 रुपये खर्च करता किंवा 100 रुपये, तोच आयटम तुम्हाला यायला पुढे 500 रुपये लागणार. तुम्ही आता आयटम घेऊ शकणार आहे का? आज तुम्ही रिक्षाने जाताय, उद्या तुम्ही रिक्षाने जाल, 5 वर्षांनी त्याचं भाडं तिप्पट झालेलं असेल. तुम्ही रिक्षाने जाऊ शकता का नाही? मग that is wrong ना. मग तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर प्रॉपर केली, तुम्ही चलो रिक्षा म्हणू शकता. तुम्ही शेवटापर्यंत चलो रिक्षा म्हणू शकता किंवा दोन ड्रायव्हर ठेवू शकता, दोन गाड्या ठेवू शकता. असा डिफरन्स आहे मार्केटमध्ये versus fix deposit. Fix deposit is like you are earning negative return. हे मी आधीच्या सफारीत सांगितलेलं आहे की तुम्हाला इन्फ्लेशन 7.5% आहे, तुम्हाला FDमध्ये इंटरेस्ट मिळते पोस्ट टॅक्स 6%, minus 1.5%, you are generating losses for yourself because it is safety. But safety at what cost हे तुम्ही बघतच नाही. जेवढं बघा.
तर सर्टन स्टेज फिक्स डिपॉझिटवर पण इंटरेस्टवरती व्याज द्यावंच लागतं, टॅक्स द्यावाच लागतो.
हो, द्यायलाच लागतो, द्यायलाच लागतो. बरेचसे लोक अजूनही असं करतात की बँकेतनं बॉरो करून शेअर घेतात. बँकेतनं बॉरो करून कधीच शेअर घ्यायचे नाही, तुमची वाट लागेल. आणि बँकेतनं बॉरो करून सुद्धा शेअर घेणारे आहेत, जसे famous bull Rakesh Jhunjhunwala, he used to do that, पण he used to do that with experience. जेव्हा मार्केट तुफानी पडतं तेव्हाच तो बँकेत ओव्हरड्राफ्ट घ्यायची आणि शेअर्स घ्यायचे. हो, तर माझा भाऊसुद्धा हे करतो, पण तो कधी घेतो हे तुम्हाला माहीत नाही आहे. जेव्हा एखादा शेअर 50% किंवा 70% पडतो तेव्हा तो बँकेचा ओव्हरड्राफ्ट घेतो, तेव्हा ते फायदेशीर ठरतं. कधी तुम्ही उचलली जी वाट लावली टाळायला की चला बँकेत पैसे मिळतात 8%ने, शेअर मार्केटमध्ये मला मेंटर सांगतो 15% मिळतात, 7% आपल्या आर्बिट्राज आहे, तसं कधीच होत नाही.
You have to know the market situation, जगातली सेंटिमेंट्स आणि there is a time when you should have bank overdraft and 90% टाईमवर तुम्ही घेऊ नये. 10% असा टाईम असतो जेव्हा तुम्ही एवढी घ्यावा आणि त्याच्यातून प्रचंड पैसे मिळाले राकेश झुनझुनवालाने, पण not everybody's cup of tea ना. तर हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही नेस्तनाबूत व्हाल जर बँकेतून तुम्ही कर्ज घेऊन शेअर्स घेतले आणि मार्केट अजून पडलं. आणि असे बऱ्याच केसेस ज्या वर्तमानपत्रात केसेस येतात ना, आता परवा टोरेसची केस आली, अजून कुठली तरी केस आली. कोणाचं इंटेन्शन वाईट नसतं, पण असंच काहीतरी त्यांनी केलेलं असतं आणि त्याच्यामुळे त्याचाही कंट्रोल राहत नाही आणि he is taken ना व्हेरी बिग ना बॅड डिसिजन, ब्लंडर ज्याला म्हणतात ते. तर बँकेतनं बॉरोईंग करून I will not recommend or no mentor should recommend that he should anybody should buy shares and dream big, dream big with your own money.
Ji share investment he lucrative अशी दिसते, पण त्याच्यामध्ये रिस्क काय आहे आणि काय करायला पाहिजे याबद्दल तुम्ही खूप महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
हो, thank you so much, thank you sir. नमस्कार. आणि हा चॅनल तुम्हाला जर आवडला असेल किंवा आत्ताचं जे आमचा एपिसोड आवडला असेल, तुम्ही नक्कीच हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.